नमस्कार मित्रांनो, कमळी या मालिकेत आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता कामिनीच्या एकाच चुकीमुळे सरू स्वतः राजनला सगळं काही सत्य सांगणार आहे. त्यामुळे कामिनीची अशी काही फजिती होते, तिला सळो की पळो झालेलं असतं. तर मित्रांनो, हे सगळं काही कसं घडतं ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, कालच्या प्रोमोमध्ये आपण पाहिलंच आहे की कमळी, अन्नपूर्णा, राजन आणि आजोबा हे सगळेच जण देवाकडे प्रार्थना करत असतात, पूजा करत असतात. कमळी म्हणत असते की आजी, तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुम्हाला तुमची नात लवकरच मिळेल, मी तर म्हणते ना उद्याच मिळेल. त्याच वेळेला एक सर्वंट अन्नपूर्णाचा फोन घेऊन येते. ती अन्नपूर्णाला म्हणते कोणाचा तरी फोन आला आहे. अन्नपूर्णा तो फोन घेते. त्या फोनवर मात्र अनिका बोलत असते. अनिका म्हणत असते की आजी, मी तुमची नात वर तुमची न्यूज पाहिली आणि त्यानंतर कळलं की मला मी तुमचीच नात आहे. आजी, माझ्या आईचं नाव गौरी आहे. हे सगळं काही ऐकून अन्नपूर्णाचा आनंद काही गगनात मावेनासा होतो. अन्नपूर्णा अनिकाला म्हणते की तुम्ही आता जिथे कुठे असाल ना तिथेच थांबा, मी लगेच तुम्हाला घ्यायला येते. तर अनिका म्हणत असते की आजी, तुम्ही येऊ नका, मी आईला घेऊन तुमच्या घरी येते. अन्नपूर्णा ठीक आहे म्हणते. अन्नपूर्णा ठीक आहे म्हणते आणि फोन ठेवून देते. तर दुसरीकडे अनिका, रागिनी, कामिनी खूपच आनंदात असतात. कामिनी म्हणत असते की आता नातीचा विषय कायमचा संपवायचा. ती अन्नपूर्णा तिची नात नात करत असते ना, आता तिची नात घरी येणार पण जिवंत नाही. दुसरीकडे अन्नपूर्णा आपल्या सगळ्या सर्वंटला सगळी तयारी करायला सांगते आणि म्हणते आज माझी नात घरी येणार आहे, त्यामुळेच तुम्ही संपूर्ण घर सजवा. पण आजोबा मात्र अजिबात आनंदात नसतात. कमळी आजोबांना म्हणते, आजोबा काय झालं, आज तुमची नात घरी येणार आहे, तुम्हाला आनंद नाही झाला का? आजोबांचा चेहरा पडलेला असतो. तर कमळी मनात विचार करते आणि म्हणते आजोबांना काही सांगायचं आहे का? तर इकडे राजन अन्नपूर्णाकडे येतो आणि अन्नपूर्णाला म्हणतो, आई तुला खरंच असं वाटतंय का ती तुझीच नात असेल? त्यावेळी अन्नपूर्णा म्हणते की हो रे राजन, ती माझीच नात असेल. तिने तिच्या आईचं नाव सुद्धा सांगितलं आणि ती म्हणाली की तिच्या आईला सुद्धा घेऊन येणार आहे, मग आपल्याला गौरी सगळं काही सत्य सांगेलच ना, तू अजिबात काळजी करू नको, ते येतीलच आता, तू सगळी तयारी झाली का ते बघ. तर राजन म्हणतो की ठीक आहे आई, अगं किती घाई करतेस तू. तर अन्नपूर्णा म्हणत असते की राजन, अरे घाई तर करायलाच हवी, अरे 18 वर्षानंतर माझी नात घरी येणार आहे, मग तिच्यासाठी सगळी तयारी करायला नको का? तेव्हा राजन हसतच म्हणतो की ठीक आहे आई, तुला जे काही करायचंय ना ते कर, माझी कशालाच हरकत नाही.
अन्नपूर्णा राजन आनंदानेच बोलत असतात. तेवढ्यात अन्नपूर्णाला एक फोन येतो. हा फोन त्याच नंबरवरून आलेला असतो ज्या नंबरवरून अनिकाने फोन केलेला असतो. पण त्यात आता एक माणूस बोलतो. तो माणूस म्हणतो, एका मुलीचा आणि एका बाईचा ऍक्सिडेंट झाला आहे. ते सगळं काही ऐकून अन्नपूर्णाला मात्र खूप मोठा धक्का बसतो. अन्नपूर्णाच्या पायाखालची जमीन सरकते. तो माणूस सांगत असतो की आम्ही त्यांना हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं आहे, प्लीज तुम्ही हॉस्पिटलमध्ये पोहोचा. अन्नपूर्णा राजन लगेच हॉस्पिटलमध्ये जायला निघतात. अन्नपूर्णा राजन ज्या वेळेला हॉस्पिटलमध्ये पोहोचतात त्यावेळेला डॉक्टर म्हणतात की जी 18 वर्षाची मुलगी होती ती मुलगी एक्सपायर झाली आहे. अन्नपूर्णाला तर अजूनच जास्त धक्का बसतो. अन्नपूर्णा आपला जीव मुठीत घेऊन शवकक्षामध्ये जाते आणि त्या मुलीला पाहते. पाहून मात्र अन्नपूर्णाच्या पायाखालची जमीन सरकते. अन्नपूर्णाला कळत नाही की 18 वर्षांनी आपल्याला आपली नात भेटली आणि तीही अशा अवस्थेत. हे सगळं काय चालू आहे नक्की? तर मित्रांनो, हा सगळा काही कामिनीचा डाव असतो. कारण कामिनीला नातीचा विषय कायमचा संपवायचा असतो, म्हणून तिने फेक डेड बॉडी अरेंज केलेली असते. अन्नपूर्णा त्या मुलीला पाहून पूर्णपणे खचून जाते. तर इकडे राजन सरूला भेटायला येतो. सरूला पाहून राजनला खूपच आनंद होतो. राजन सरूला लांबूनच आवाज देतो आणि म्हणतो, गौरी. सरूला मात्र राजनला पाहून खूपच आनंद झालेला असतो आणि सरू मात्र ढसा ढसा रडायला लागते. राजन सरूजवळ बसतो, तिच्या डोक्यावर हात फिरवतो आणि तिच्या हाताला किस करतो. त्यांचं हे प्रेम मात्र निशब्द असतं. दोघेही एकमेकांकडे पाहून खूपच रडत असतात. राजन सरूला म्हणत असतो की 18 वर्ष फक्त तुलाच शोधलंय गौरी आणि आज तुझी आणि माझी भेट झाली. तर सरू मनात विचार करते आणि म्हणते, मला राजनला सांगायलाच हवं, कामिनी माझ्या मुलीला शोधत आहे, तिच्यापासून माझ्या कमळीच्या जीवाला धोका आहे. मला यांना सांगावंच लागेल की माझी kamali सुद्धा इथेच आहे. सरू राजनला म्हणते, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, मला तुमच्याशी बोलायचं आहे. तर राजन म्हणतो, बोल ना गौरी, काय झालंय? सरू काही सांगणार तेवढ्यात एक सिस्टर आतमध्ये येते आणि सरूच्या सलाईनमध्ये ती इंजेक्शन सोडते. त्यामुळे सरू मात्र बेशुद्ध होते, तिला काहीच सांगता येत नाही. तर दुसरीकडे घरी कामिनी, रागिनी आणि अनिका बोलत असतात. त्या तिघीही खूपच आनंदात असतात, कारण त्यांनी राजनच्या मोठ्या मुलीला मृत घोषित केलेलं असतं आणि दुसऱ्या कुणाची तरी डेड बॉडी तीच राजनची मुलगी आहे म्हणून दाखवलेली असते. त्यामुळे त्या तिघीही खूपच आनंदात असतात. घरी मात्र त्या मुलीच्या अंतिम संस्काराची तयारी चालू असते. रागिनी कामिनीला म्हणते, जास्त खुश व्हायची काहीच गरज नाही, आपण तिघी इथे घरी आहोत. राजन आणि अन्नपूर्णा त्या गौरी जवळ आहेत. जर त्या गौरीने तोंड उघडलं आणि तिच्या मुलीबद्दल सांगितलं तर?
कामिनी रागिनीकडे बघून स्माईल करत असते. तर दुसरीकडे हॉस्पिटलमध्ये राजनला सरूची खूपच काळजी वाटत असते. तर इकडे कामिनी रागिनीला म्हणत असते की रागिनी, तुझी आई असे कच्चे डाव खेळत नाही. तिकडे त्या गौरीला काही सांगायचं असेल ना तर ती काहीच सांगू शकणार नाही. तिचा बंदोबस्त मी करून ठेवलाय. तेव्हा कामिनीला आठवतं की आपण एका सिस्टरला पैसे दिले होते आणि तिला सांगितलं होतं की ही गौरी कायमची बेशुद्ध राहायला पाहिजे. जर तिला शुद्ध आली आणि जर का ती कोणाशी तरी बोलण्याचा प्रयत्न करत असेल तर लगेच तिला झोपेचं इंजेक्शन द्यायचं आणि त्यासाठी सिस्टर सुद्धा तयार झालती. हे सगळं काही तिला आठवतं आणि ती सगळं काही रागिनीला सांगते. कामिनी रागिनीला म्हणत असते, ती गौरी हॉस्पिटलमध्ये आहे पण तिचा रिमोट माझ्याच हातामध्ये आहे, ती कोणालाच काहीच सांगू शकणार नाही. तेव्हा रागिनी म्हणते, मॉम तुझा प्लॅन तरी नक्की काय आहे? त्यावर कामिनी म्हणते की इकडे तिच्या खोट्या नातीवर अंत्यसंस्कार होतील आणि तिकडे माझी गुंड त्या गौरीला पुन्हा किडनॅप करून घेतील. एवढ्या वर्षात राजनसोबत त्या गौरीची पहिली आणि शेवटची भेट असेल. त्यानंतर राजन त्याच्या गौरीला कधी बघू शकणार नाही ना त्याला त्याच्या मुलीचा पत्ता लागणार नाही. तर दुसरीकडे हॉस्पिटलमध्ये राजन सरूपाशी बसलेला असतो. तेवढ्यात तिथे कमळी येते. राजन आडवा बसल्यामुळे कमळीला काही सरूचं तोंड दिसत नाही. कमळी राजनला म्हणते, राजन काका तुम्हाला डॉक्टर बोलवायलेत, तुम्ही जा, तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी आहे हॉस्पिटलमध्ये यांच्यापाशी. राजन तिथून निघून जातो. कमळीचं लक्ष काही सरूकडे नसतं. ती राजनकडे बघते आणि तीही तिथून निघून जाते. तर दुसरीकडे अन्नपूर्णा निवासमध्ये त्या मुलीच्या अंत्यसंस्काराची सगळी काही तयारी झालेली असते. तर दुसरीकडे कमळी हॉस्पिटलमध्ये विचार करत बसलेली असते. त्याच वेळेला तिथे कमळीच्या ओळखीचा एक माणूस येतो. तो माणूस कमळीला विचारतो की तुम्ही इथे काय करताय? तर कमळी सांगते की माझं एक काम होतं म्हणून आलते. तर कमळी त्या माणसाला म्हणते, पण तुम्ही इथे अचानक? त्यावर तो माणूस सांगू लागतो की माझ्या मित्राची मुलगी वारली आहे आणि तिच्या अंत्यसंस्कारासाठी मी तिची फ्रेम घेऊन आलो आहे. असं म्हणत तो माणूस पुढे निघून जातो. पण कमळीने त्या फ्रेमवरचा चेहरा पाहिलेला असतो. तर दुसरीकडे राजन त्या मुलीला पाहून खूपच रडत असतो. कामिनी, रागिनी आणि अनिका खूपच आनंदात असतात. अंत्यसंस्काराची विधी सुरू होतात आणि सगळेजण शव घेऊन जाऊ लागतात. तेवढ्यात तिथे कमळी येते आणि म्हणते थांबा. त्यामुळे सगळ्यांनाच एकदम धक्का बसतो. कमळी तो शव खाली ठेवायला सांगते. तेव्हा कामिनी म्हणते की ए कमळे, हे काय चाललंय तुझं? अगं अंत्यसंस्काराच्या आड येऊन तू खूप मोठा अपशकून करतेस. तर रागिनी सुद्धा चिडूनच म्हणते, तुझं डोकं तर ठिकाणावर आहे ना, का वेड लागले तुला? त्यावर कमळी म्हणते की राजन सर, तुमची मुलगी आणि आजींची मोठी नात जिवंत आहे.
कमळीच्या तोंडून हे शब्द ऐकून सदानंद आजोबांना मात्र खूपच आनंद झालेला असतो. तेव्हा राजन आपल्या हातातलं मडकं खाली ठेवतो आणि म्हणतो, काय ती जिवंत आहे? त्यावर कमळी म्हणते की हो, ती जिवंत आहे, मी खरं बोलतेय. तुम्ही जिला आपली मुलगी मानत आहात ती तुमची मुलगी नाही, ती दुसऱ्याच कुणाची तरी मुलगी आहे. तेव्हा कामिनी मात्र चिडूनच म्हणते की बाद झालं आता तुझं. जेव्हा गौरीचा ॲक्सिडेंट झाला होता तेव्हा तिची मुलगी तिच्या सोबतच होती आणि तू हे काय बोलतेस, गौरी खोटं बोलत होती का? त्यावर कमळी म्हणते की गौरी काकूचं तर माहिती नाही, पण नक्कीच या घरातलं कोणीतरी खोटं बोलतोय. त्यावर रागिनी मात्र खूपच घाबरलेली असते. त्यावर कमळी म्हणत असते की राजन सर, मी ही गोष्ट सिद्ध करू शकते की ही तुमची मुलगी नाहीये, ही तुमच्या घराण्याची वारस नाहीये. कमळी त्या हॉस्पिटलमध्ये भेटलेल्या माणसाला आतमध्ये बोलवते आणि त्याच्याकडे जो कोणी फोटो आहे तो माणूस राजनला दाखवतो आणि म्हणतो, ही माझ्या मित्राची मुलगी आहे. तेव्हा कामिनी मात्र चिडूनच म्हणते की ए मुली, कुणालाही घेऊन येशील आणि त्याला काही खोटं सांगायला लावशील, त्यावर काय आम्ही लगेच विश्वास ठेवू का? कोण आहे हा आणि आम्ही त्याच्यावर विश्वास का ठेवायचा? आणि त्याच वेळेस त्या ठिकाणी ऋषी येतो आणि तो म्हणतो, आता तर सिद्ध झाला आहे. ऋषी म्हणतो की बरं झालं कमळीने मला सगळं काही वेळेवर सांगितलं, नाहीतर आज तुम्ही दुसऱ्या कोणाच्या तरी पोरीला अग्नी दिली असती. मी हॉस्पिटलमधून कन्फर्म केलंय, कमळी खरं बोलत आहे. त्याच वेळेस ऋषीला आठवतं की डॉक्टरांनी सांगितलं होतं ही बॉडी तुमच्या रिलेटिव्हची नाहीये, ही मुलगी ती आहे जी आमच्या हॉस्पिटलमध्ये 3 वर्षापासून ॲडमिट होती आणि ती आज सकाळीच आमच्या इकडे मरण पावली. हॉस्पिटलकडून मी तुमची माफी मागतो. राजनला तर खूपच आनंद होतो आणि तो म्हणतो, म्हणजे याचा अर्थ माझी मुलगी जिवंत आहे. 18 वर्षापासून मी याच आशेवर जगत होतो की माझी मुलगी जिवंत आहे, पण आज माझी ती आशा निराशा झाली होती. राजन कमळी ऋषीसमोर हात जोडतो आणि म्हणतो, आज तुमच्यामुळे माझी ती आशा परत जागी झाली. राजन कमळी ऋषीचे आभार मानतो. तर कमळी म्हणत असते, पण इतका मोठा खेळ कोण खेळू शकतं? कुणाला तुम्हाला पटवून द्यायचं आहे की तुमची मुलगी मेलेली आहे? कमळी अनिकाकडे बघतच म्हणत असते की याच्याने कोणाचा फायदा होणार आहे? तर अनिका चिडूनच म्हणते की तुला काय म्हणायचंय, आम्ही का करू असं? तर कमळी म्हणते की ऋषी सर, ही उगाच का चिडायला लागली, मी तर हिचं नाव सुद्धा घेतलं नाहीये. अनिका चिडूनच कमळीवर हात उचलणार असते आणि राजन त्याच्यावर ओरडतो आणि म्हणतो, अनिका बस कर आता, जास्त महत्वाचं हे आहे की माझी मोठी मुलगी जिवंत आहे, पण कुठे आहे ती? कमळी सांग मला कुठे आहे ती? तर कमळी म्हणते की राजन काका, गौरी काकू आहेत ना, मग त्याच तुम्हाला सगळं काही सांगतील की त्यांची मुलगी कुठे आहे आणि कोण आहे.
त्यामुळे तुम्ही अजिबात काळजी करू नका. सदानंद आजोबा तर खूपच आनंदात असतात. तर रागिनी कामिनीला म्हणत असते की आई, या कमळीने आपला पूर्ण प्लॅनच फ्लॉप केला. कमळी ही राजनच्या मुलीचा पत्ता शोधेल त्यापूर्वी काहीतरी कर आई. कामिनी विचार करू लागते. तर आता कमळीने कामिनीचा डाव कामिनीवरच उलटवला आहे. पण आता सरू सगळं काही सत्य राजेंना सांगू शकेल का हे पाहणं खूपच रंजक असेल. असेच मालिकेंचे पुढील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.